आज खरं सरकारने ओला दुष्काळाची घोषणा केली पाहिजे विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी अतिशय त्यांची हालत बिकट झालेली आहे अतिवृष्टीमुळे जास्त पाऊस पडल्यामुळे जे पीक हातात येणार होतं जो घास तोंडात जाणार होता तो हिरावून घेतलेला आहे आणि भरपूर ठिकाणी फक्त पीक आणि शेतीचं नुकसान न होता अजून जनावरांचं पण नुकसान झालेलं आहे मला गंमत सरकारची सगळ्या गोष्टींसाठी पैसे आहेत एडवटाईज बाकीचे टेंडर्स काय काय घरातलं डेकोरेशन पण बाबांनो शेतकऱ्यांकडे तुम्ही नाही बघत आहात निषेध आहे या गोष्टीचा शेतकऱ्यांकडे बघण्याची गरज आहे आज ओला दुष्काळाची मागणी त्या ठिकाणी आम्ही करतोय आणि ओला दुष्काळ या ठिकाणी डिक्लेअर झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना सगळ्यांना काही ना काही अनुदान मिळालं पाहिजे आणि सफिशियंट असेल अनुदान असं मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे ओला दुष्काळ घोषित करा नाहीतर तुमचा निषेध आहे जय हिंद जय महाराष्ट्र